लाल बहादूर शास्त्री रामनगरहून शाळेला जायचे. मध्ये गंगा नदी होती. नाविकाला द्यायचे पैसे त्यांच्याकडे नसायचे. शाळेच्या वेळेस ते गंगेच्या काठावर यायचे. कुणीतरी नाविक म्हणायचा, ए लाल बहादूर चल येतोयस ना शाळेत? आणि लाल बहादूर म्हणायचं, नाही तुम्ही जा. का रे? नाही माझ्याकडे पैसे नाहीयेत. अरे असू दे, नंतर दे. नंतर तरी कुठून येतील? आई सांगते, कुणाच्या उधारीचं ओझं आपल्या डोक्यावर नको ठेवूया, तुम्ही जा मी येतो. ती नौका गेली की लाल बहादूर शास्त्री आपल्या अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात वह्या पुस्तकं गुंडाळायचे आणि तीच वह्या पुस्तकं कपड्यांसहित डोक्याला मुंडासं म्हणून बांधायचे आणि सरळ गंगे नदीत उडी घ्यायचे आणि पोहत पोहत पलीकडे जायचे, काठावर उतरायचे, कपडे अंगावर परिधान करायचे, पुस्तकं हातात घ्यायचे आणि वर्गात जाऊन बसायचे. परिस्थितीशी लढत संघर्ष करत तेच लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. हे आम्ही लक्षात ठेवायला हवं. एपीजे अब्दुल कलाम रामेश्वरमला वृत्तपत्र वाटायचं काम करायचे, पेपर वाटायचे. पेपर वाटणारे ते एपीजे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले. रिहा बुलोज नावाची अकरा वर्षाची फिलिपाईन्स मधली मुलगी प्रचंड वेगात धावायची. तिच्या शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेमध्ये ही रिहा पहिली आली आणि तिची राष्ट्रीय धावण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली. त्या दिवशी ही अकरा वर्षाची रिहा धावत धावत आनंदात आपल्या वडिलांजवळ आली. बाबा बाबा मी शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत पहिली आली, आता मला राष्ट्रीय स्पर्धेत धावायचंय, माझी निवड झाली आहे. वडिलांनी जवळ घेतलं, कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला. खूप छान, खूप छान रिहा, अभिनंदन. पण त्याच वेळी वडिलांच्या कुशीतनं बाजूला होत रिहा म्हणाली, पण बाबा आता राष्ट्रीय स्पर्धेत धावायचंय ना? हा बेटा, मग मला धावण्याचे बूट हवेत बाबा. राष्ट्रीय स्पर्धेत स्पोर्ट्स शूज घालूनच धावावं लागेल ना, त्याच्या आधी मला तसा सराव करावा लागेल. बाबा धावण्याचे बूट घ्या ना मला. वडील म्हटले, घेऊया ना बाळा, जरूर घेऊया. आणि त्या आनंदात रिहा सरावाला निघून गेली. सराव करत राहिली. राष्ट्रीय स्पर्धा तोंडावर आली, चार आठ दिवस राहिले आणि ही रिहा आपल्या वडिलांजवळ आली. बाबा स्पर्धा चार दिवसावर आली आहे, तुम्ही धावण्याचे बूट घेतो म्हटलेला, बाबा घ्या ना बूट. ते ऐकल्यावर मात्र रिहाच्या वडिलांचे डोळे पाणावले. आपल्या पोरीला जवळ घेत म्हणाले, बाळा या महिन्याचा पगारच नाही झाला, घ्यायचे होते बूट पण नाही घेऊ शकत, मी तुला धावण्याचे बूट नाही घेऊ शकत रिहा.
रिहाच्या डोळ्यात पाणी तरळलं, निघून गेली. पण ती असं म्हटले नाही, आता मला बूट नाहीत ना मग मी धावणारच नाही. नाही, ती जिद्दीनं परत पळायला लागली, धावायला लागली, सराव करत राहिली, राष्ट्रीय स्पर्धा उजाडली. ही रिहा बुलोच त्या स्पर्धेत सहभागी झाली. बाकीचे सगळे स्पर्धक स्पोर्टचे कपडे घातलेले, पायात स्पोर्टचे शूज घातलेले, पळायला सज्ज, आणि ही रिहा अनवाणी पायानं उभी. एक वार तिनं आपल्या पायांकडे बघितलं, इतर स्पर्धकांचे पाय, तिचं तिलाच कसं तरी झालं, सगळे स्पोर्ट शूज घालून आणि मी अनवाणी पायाने. काय वाटलं कुणास ठाऊक, ती रिहा सरदिशी बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या बँडेजच्या पट्ट्या तिनं स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्याच्यावर लिहिलं एन I K E, जणू काही नायकेचेच बूट तिनं घातलेत. आणि जखमेच्या बांधायच्या बँडेजच्या पट्ट्या पायाला गुंडाळून ही रिहा बुलोच धावण्याच्या स्पर्धेत उभा राहिली. स्पर्धा सुरू झाली आणि वाऱ्यासारखी तीरासारखी भयान वेगाने रिहा पळत राहिली. तिला फक्त ध्येय दिसत होतं, आपल्याला जिंकायचंय, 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 बस. शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर, एक हजार मीटरच्या शर्यती या रिहा बुलोचनं जिंकल्या. चार सुवर्ण पदकं तिनं कमावली. ही रिहा बुलोच सांगते, परफॉर्मन्स बुटात नसतो, परफॉर्मन्स डोक्यात असतो. पायात वेग यायचा असेल तर आधी मनात वेग असायला हवा. वस्तू, गोष्टी, कपडे, बूट ही साधनं आहेत साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी. पण हल्लीच्या पिढीची या गोष्टी हेच साध्य झालंय, ते नाहीत म्हणजे मला काही करताच येणार नाही. सांगा त्यांना, हे साध्य नव्हे, साध्य खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. त्यासाठी या गोष्टी असाव्याच, काही नाही. आणि तुम्ही तर सगळे भाग्यवान आहात. निलेशजी सांबरेंसारखा तुम्हाला हवं ते देणारा एक ज्ञानसंकुल उभारणारा लोकनायक तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मला विशेष कौतुक वाटतं, मी ज्यावेळी झडपोलीमध्ये गेलो, एक चारशे पन्नास बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तिथं आहे. जिथं शासकीय रुग्णालय नाही झालं तिथं निलेशजी सांबरेंनी तिथल्या लोकांसाठी मल्टी स्पेशालिटी ऑफिस, मेडिकल उभार हॉस्पिटल उभारलंय. मुलं शिकावीत, मुलं पुढे जावीत, परिस्थिती त्यांना आडवी येऊ नये यासाठी दहा सीबीएसईच्या शाळा, तब्बल पंचेचाळीस ग्रंथालय, वाचनालय, एमपीएससी युपीएससीची स्पर्धा परीक्षाची तयारी करणारी अनेक ठिकाणं त्यांनी निर्माण केली. मला वाटतं आज आपण नऊ अभ्यासिकांचं आणि स्पर्धा परीक्षांच्या केंद्राचं उद्घाटन करणार आहोत. हे सगळं आहे आता. काळ आता नाही की आता आमच्याकडं काही नाही. सगळं सगळं उपलब्ध करून देणारी माणसं जर आपल्या सोबत असतील तर आपल्याला पळायला आता अडचण काय आहे, हा सगळ्यात महत्वाचा विषय. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त करायला हव्यात. एक गोष्ट लक्षात ठेवा, यशाला शॉर्टकट नसतो, मेहनतीला पर्याय नाहीच आहे, अजिबात नाही. कष्ट करावेच लागतील. तुमच्या यशाच्या वृक्षाची उंची किती वाढावी हे त्या वृक्षावर कधीच अवलंबून नसतं, तर त्या वृक्षाच्या मुळाशी तुम्ही किती घाम गाळता यावर ठरतं वृक्ष किती उंचीवर जाणार आहे ते. तुमचे कष्ट, तुमची मेहनत तुमच्या यशाची उंची वाढवत असते. जितके अधिक कष्ट करता येतील, जितकी मेहनत करता येतील तितकी करा, तरच तुम्ही शिखरावर पोहोचू शकता. हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्यात. वर्गात गुरुजी वह्या तपासत होते. एका मुलाजवळ आले, कुठं आहे रे वही? आणि तो मुलगा म्हणाला, गुरुजी विसरली. गुरुजी संतापले, हात पुढं कर. त्या मुलानं हात पुढं केला आणि छडी मारणार. त्याच वेळी गुरुजी त्याच्या हाताकडे बघत म्हणाले, तुला मारून तरी काय उपयोग आहे, तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही. त्या मुलाला क्षणभर वाईट वाटलं, विद्येची रेषा नाही. त्यानं गुरुजींना विचारलं, गुरुजी विद्येची रेषा कुठं असते? गुरुजींनी सांगितलं, इथं इथं हातावर विद्येची रेषा असते. ज्याच्या हातावर विद्येची रेषा ती मुलं शिकतात, मोठी होतात. तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही, तू काय होणार, तुला मारून तरी काय उपयोग आहे. त्या पोरला काय वाटलं कुणास ठाऊक, ते ताडकन वर्गाबाहेर गेलं. पाच मिनिटांनी परत आलं, त्यावेळी त्याचा सगळा हात रक्ताळलेला होता. गुरुजींनी विचारलं, काय केलंस? आणि तो पोरगा म्हणाला, गुरुजी त्या विधात्यानं जी माझ्या हातावर विद्येची रेष काढली नाही ती बाहेर जाऊन मी चाकून काढून आलोय. आता मला कोण विद्या घेण्यापासून रोखतंय ते मला बघायचं आहे. हे जिद्दी पोरग शिकलं तेच पुढं व्याकरणाचार्य पाणिनी म्हणून प्रसिद्धी झालं. तुम्ही ठरवायला हवं, उरात फक्त जिद्द हवी, करायचं आहे, करायचं आहे, बनायचं आहे, बस तुम्ही बनू शकता, बाकी काही अडचण नाही. तुम्हाला अडवणारं कुणी नाहीच आहे. सगळ्यात महत्वाचं, तुमचे कष्ट तुम्हाला विजयी करतातच, पण त्याच्याही पेक्षा एक सगळ्यात महत्वाचा प्रभावी गुण जर तुमच्यात असेल तर तुम्ही हवं ते करू शकता. त्या गुणाचं नाव आहे चिकाटी, चिवटपणा. तुम्हाला वाटतं ना तुमची परिस्थिती नाही नसू द्या, तुमच्यात प्रतिभा नाही नसू द्या, तुमच्यात बुद्धिमत्ता नाही नसू द्या, तुमच्यात सामर्थ्य नाही नसू द्या, सगळं बाजूला सारा, फक्त एक गुण आत्मसात करा ज्याचं नाव आहे चिकाटी, चिवटपणा. बस सततचा सातत्यपणा तुमच्यात चिकाटी निर्माण करतो आणि ही चिकाटी तुम्हाला इतकं चिवट बनवतो की जोपर्यंत ध्येयापर्यंत पोहोचत नाही तुम्ही माघार घेत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे ते हे सगळ्यात.
तुम्ही हरता म्हणजे पराभूत होता असं नाही, तुम्ही माघार घेता तेव्हा पराभूत होता, हे पहिल्यांदा लक्षात असू द्या. तुम्ही किती वेळा पडता अजिबात महत्व नाही, तुम्ही उठून किती वेळा उभा राहता हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे. चर्चिलनी त्याच्या यशाचं सूत्र एकच सांगितलं, माघार घ्यायचे नाही, माघार नाही. कोलंबस भूमीचा शोध घ्यायला निघाला, वादळ लाटा समुद्र खवळलेला, सोबती म्हणाली माघारी चला, माघारी चला, आणि कोलंबस कडाडला, जोपर्यंत भूमीवर पाय ठेवत नाही माघार नाही. त्यांनी अमेरिकेचा शोध लावला, भूमीवर पाय ठेवला आणि मग माघारी आला. तो कोलंबस सांगतो, माझ्या यशाचे एकच रहस्य आहे, माघार घ्यायची नाही अजिबात. कसलीही वादळं, कसलीही संकट, काहीही होऊ दे, माघार घ्यायची नाही. सगळ्यात महत्वाचं. मुंगी मुंगी बघितली तुम्ही? मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या शहरातल्या, कुठल्या प्रभागातल्या, कुठल्या वॉर्डमधल्या, कुठल्या घरातल्या, कुठल्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागतो रस्ता. मुंगी कणभर असते, महिनाभरात मनभर साखर खाऊन फस्त करते. तिला फक्त तिचं ध्येय दिसतं, फक्त ध्येय दिसतं, दुसरं काही नाही. एवढीशी मुंगी जर आपलं ध्येय गाठत असेल, आपल्याला अडचण काय आहे? तुम्हाला माहिती आहे, मुंग्या दृष्टीहीन असतात, मुंग्यांना डोळे नसतात, पण तरीही मुंग्यांची रांग चुकलेली तुम्हाला कधी दिसणार नाही. तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे ना आयुष्यात, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शिस्त. जे ठरवलंय त्यानुसारच चालायला हवं. भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यात, हे यशाचं सूत्र सगळ्यात महत्वाचं. मुंगी शिस्त मोडतच नाही, अपार कष्ट, सतत कष्ट. चार महिन्याच्या पावसाळ्याच्या बेगमीसाठी ती आठ महिने अविरत काम करत असते, अविरत. कुणीतरी एका तत्वचिंतकाला विचारलं, हे जग कधी संपेल? आणि तो तत्वचिंतक म्हणाला, ज्या दिवशी एखादी मुंगी एकाच ठिकाणी निवांत आराम करत तुम्हाला बसलेली दिसेल, त्या दिवशी समजून जा जगाचा अंतकाळ जवळ आलाय. मला फक्त निवांत आरामात बसलेली मुंगी दाखवा, चुकून दिसणार नाही, चुकून दिसणार नाही, चुकून. अविरत काम करत असते ती, अविरत. आम्ही आमच्या मुलांना सांगतो, असे कष्ट केले तर यश मिळतो. हो, इतकं काम करायचंय, मरायचंय का? कोण म्हटलं तुम्हाला कामाने माणूस मरतो? माणूस कामाने कधीच मरत नाही, माणूस कामाच्या ताणाने मरतो. ताण कधी वाढतो? काम साठलं की. काम कधी साठतं? रेंगाळत ठेवलं की. रेंगाळत कधी ठेवतो? गांभीर्य नसलं की. गांभीर्य कधी नसतं? ध्येयच नसलं की. ध्येय कधी नसतं? निश्चय नसला की. निश्चय कधी नसतो? काय करायची मानसिकताच नसली की. ज्याला करायचं आहे तो करतोच. सगळ्यात महत्वाचं आहे ते. सगळ्यात तुम्हाला माहिती आहे, अपार कष्ट करणाऱ्या मुंग्या इतकं कष्ट करतात की सकाळी जन्माला आलेली मुंगी दुपारी मरायला पाहिजे. पण मुंग्या किती जगतात माहिती आहे? मुंग्यांच्या काही प्रजाती पस्तीस वर्ष जगतात, पस्तीस वर्ष.
निसर्गाचं रहस्य काय माहिती आहे? जो सतत कार्यरत असतो, सतत काम करतो, तो दीर्घायुषी होतो आणि जो निवांत आरामात बसतो तो अल्पायुषी ठरतो. आमच्या पोरांना सांगा, आत्ता कष्ट केलेत तर आयुष्यभर राजासारखा राहाल आणि आत्ता राजासारखं राहिलात तर आयुष्यभर गाढवासारखे कष्ट करावे लागतील. तुम्हाला राजा व्हायचा आहे का गाढव व्हायचं आहे हे तुम्ही तुम्ही ठरवायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे ते, सगळ्यात सातत्य एकमेव गोष्ट अशी आहे की जी तुम्हाला यशस्वीच करते. पाण्याचा एक थेंब वज्रासारख्या कठीण दगडावर अखंडपणे पडत राहतो, पडत राहतो आणि एक दिवस तो दगड फुटतो. तो काय पाण्याच्या थेंबानं फुटतो? नाही, त्या थेंबाच्या सतत सततच्या सातत्यानं तो फुटतो. ही सगळ्यात मोठी ताकद सातत्याची आहे. सातत्यामुळं तुमच्यात सवय निर्माण होते, सवयीचा सराव होतो आणि सरावाने तुम्ही सर्वोत्तम बनत जाता. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्हाला सर्वोत्कृष्ट बनायचं असेल तर तुम्हाला सतत सराव करावा लागेल, सराव सवय बनवायला लागेल. ही सवय तुम्हाला समृद्ध घडवेल. सगळ्यात महत्वाचं, अब्राहम लिंकन यांचे वडील चांभार होते, पण अब्राहम लिंकन राष्ट्राध्यक्ष झाले. तुम्ही कोण आहात अजिबात महत्वाचं नाही, तुम्ही कोण होणार आहात हे फार महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण ज्यांचे वडील चांभार, त्यांचा मुलगा राष्ट्राध्यक्ष झाला, हे अमेरिकेच्या काही अमीर उमराव सरदारांना पटलं नाही, त्यांना तसा धक्काच बसला. राष्ट्राध्यक्ष म्हणून अब्राहम लिंकन यांचं पहिलं भाषण सभागृहामध्ये होतं. अब्राहम लिंकन भाषणासाठी आले आणि त्याच वेळी त्यांचं राष्ट्राध्यक्ष होणं खटकलेला एक अमीर अब्राहम लिंकनना म्हणाला, अब्राहम लिंकन, तुम्ही राष्ट्राध्यक्ष झाला असाल, पण तुमचे वडील एक चांभार होते हे तुम्ही विसरू नका. सगळ्या सभागृहाला वाटलं की अब्राहम लिंकनचा कोण अपमान झाला, आता आता काय अब्राहम लिंकन बोलतायत, असा अपमान. पण आपल्या डोळ्यात आलेलं पाणी पुसत अब्राहम लिंकन भाषणाला उभा राहिले आणि त्या अमीर उमरावाला म्हणाले, बरं झालं माझ्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही मला माझ्या वडिलांची आठवण करून दिलीत. आज मी जो काही आहे तो माझ्या वडिलांमुळे आहे. मला मान्य आहे माझे वडील चांभार होते, तुमच्या पायातले सगळ्यांचे बूट माझ्या वडिलांनीच शिवलेली आहेत हेही मला माहिती आहे. पण मला अभिमान याचा आहे की या देशाची सत्ता राबवणाऱ्या सगळ्या अमीर उमरावांना माझ्याच वडिलांच्या हातचे बूट लागतात, इतके माझे सर्वोत्कृष्ट काम करतात. ही माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. माझे वडील मला कायम सांगतात, तू झाडूवाला बन, पण झाडू असा मार की जगात सांगितलं पाहिजे झाडू मारावा तर याच्यासारखा मारावा.
काय जे बनायचं ते बन, पण सर्वोत्तम, सर्वोत्कृष्ट. या जगात तुला तुलना होणारच नाही असा सर्वोत्तम हो बस. अब्राहम लिंकन म्हणाले, माझ्या वडिलांसारखं मला सर्वोत्कृष्ट होता येणार नाही याची मला कल्पना आहे, पण राष्ट्राध्यक्ष म्हणून मी सर्वोत्तम काम करायचा निश्चितपणे प्रयत्न करीन. माझ्या वडिलांनी मला सांगितलंय, जे करशील ते सर्वोत्तमच कर. या जगात जे टिकतं ना ते फक्त सर्वोत्तम टिकतं. त्यामुळे जे काही कराल ते सर्वोत्तमच करा. कुठलंच काम छोटं किंवा मोठं कधीच नसतं. छोट्या छोट्या कामातूनच मोठं काम उभा राहतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मोठं व्हायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टी करतच तुम्हाला पुढे जावं लागत असेल. कामाची लाज बाळगणारी माणसं कधीच मोठी होऊ शकत नाहीत. ही पहिली गोष्ट आमच्या पोरांच्या डोक्यात ठसवा. त्याला मोठं व्हायचं आहे ना, त्याला हरेक काम केलं पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. आणि सगळ्या गोष्टी तुम्ही सर्वोत्तम होऊ शकता, सगळ्याच. गणित अवघड कधीच नसतं, इंग्रजी कधीच अवघड नसतं. आपण त्यांना अवघड बनवत असतो. तुम्ही त्यांना सोपं समजा, ते आपोआप सोपं होऊन जातील. तुम्ही सतत त्यांच्या सहवासात राहा, ते तुमचे मित्र बनतील. तुम्ही सतत त्यांना सोबत ठेवा, ते तुम्हाला शरण येतील, हवे तेवढे मार्क देत राहतील. सगळ्यात महत्वाचं आहे सराव आणि सातत्य. एक साधू होता, तो नाचायला लागला की पाऊस पडायचा. त्याची सगळीकडे कीर्ती पसरलेली की तो नाचायला लागला की पाऊस पडायचा. काही बंडखोर विचारांचे तरुण होते. ते चार तरुण त्या साधूकडे पोहोचले. म्हटले, आम्ही ऐकलंय की तुम्ही नाचायला लागला की पाऊस पडतो. साधू म्हटले, हो खरं आहे ते. मग तुम्ही नाचल्यावर जर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर सुद्धा पाऊस पडला पाहिजे. साधू म्हटले, पडेलही. नाही नाही तसं नाही, स्पर्धा लावायची. तुम्ही नाचल्यावर पाऊस पडताय ना, आम्ही नाचल्यावर पण पाऊस पडला पाहिजे. साधू म्हणले, ठीक आहे, तुमची इच्छा. दुसऱ्या दिवशी पहाटे सहा वाजता हा साधू आणि ते चार तरुण एका मैदानावर जमा झाले. साधू म्हटले, तुम्ही सुरुवात करा. मग एक तरुण पुढे झाला, तिने नाचायला सुरुवात केली. अर्धा तास झाला, तास झाला, तो थकला, दमला, माघारी झाला, पण पाऊस काही पडलाच नाही. मग दुसरा तरुण पुढे झाला, नाचायला सुरुवात झाली. दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास, तास, दीड तास, दोन तास झाले. तरुण नाचून थकला, पण पाऊस पडलाच नाही. मग तिसरा तरुण पुढे झाला, नाचायला सुरुवात केली. तास, दीड तास, दोन तास, अडीच तास नाचला, पाऊस पडलाच नाही. मग चौथा पुढे झाला, नाचायला सुरुवात केली. तास, दोन तास, तीन तास, साडेतीन तास नाचला, पाऊस पडलाच नाही. चारही तरुण म्हटले, आम्ही नाचलो पण पाऊस पडला नाही, आता तुम्ही नाचा. साधू महाराज आम्हाला बघायचा आहे पाऊस पडतोय का. सायंकाळी सहा वाजता साधूंनी नाचायला सुरुवात केली. ते नाचत राहिले, नाचत राहिले. तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, चार तास झाले, पाच तास झाले. आता पहाटेचं झुंजू मुंजू व्हायची वेळ झाली. आता पहाट होणार, उजाडणार, पण साधू नाचतच राहिले. बघता बघता दिवस उजाडला, साधू नाचतातच आहेत आणि अचानक आभाळ भरून आलं आणि रप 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 पाऊस पडायला सुरुवात झाली. पाऊस पडायला सुरुवात झाली तेव्हा साधू नाचायचे थांबले. ते चार तरुण साधूंजवळ गेले, म्हटले, आम्ही नाचलो त्यावेळी पाऊस पडला नाही आणि तुम्ही नाचला, कसा पाऊस पडला?
साधू म्हणाले, मला दोनच गोष्टी माहिती होत्या. पहिली गोष्ट, मी नाचतोय म्हणजे पाऊस पडलाच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत पाऊस पडत नाही मला नाचलंच पाहिजे. तुम्हाला यश देणारी ही दोनच सूत्र आहेत, दोनच सूत्र आहेत यश देणारी. तुम्ही अभ्यास करताय ना म्हणजे यश मिळालंच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत यश मिळत नाही तुम्हाला अभ्यास केलाच पाहिजे, तरच तरच तुम्ही ध्येयापर्यंत पोहोचू शकता. आणि बाकी एक गोष्ट लक्षात ठेवा, निलेशजी सांबरेंची इतकी तळमळ आहे की आदिवासी भागातली, खेड्यापाड्यातली, गावगाड्यातली, शिक्षणापासून दूर असलेली सगळी पिढी घडावी, मोठी व्हावी. पण तरी आमच्या मुलांमध्ये अजून एक न्यूनगंड आहे. आमच्या परवा एका मित्रानं सूर्यवंशी साहेब प्रमोशनच नाकारलं. म्हटलं का रे? नाही म्हटलं, प्रमोशन घेतलं की इंग्रजी बोलायला लागेल. इतका न्यूनगंड अजूनही आमच्या पोरांमध्ये आहे. ते स्वतःच यश नाकारतायत. आमच्या पोरांना एक गोष्ट फक्त सांगा, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, हुबहू तुमच्यासारखा दिसणारा दुसरा कोणी व्यक्ती तुमच्या गावात आहे का? नाही. जिल्ह्यात, राज्यात? नाही नाही, मी परवा इंदोरला गेलतो, सेम माझ्यासारखा दिसला. दिसलाय का? तुम्ही लंडनला जा, आफ्रिकेत जा, नाहीतर अमेरिकेत जा, हुबहू तुमच्यासारखा या जगात दुसरा कुणी नाही. या जगात तुम्ही एकमेवा द्वितीय आहात, तुमच्यासारखं दुसरं कुणीच नाही. अरे तुमच्यासारखं या जगात दुसरं कुणीच नाही याचा अभिमान बाळगण्यापेक्षा न्यूनगंड कसले बाळगता? या जगात फक्त तुम्ही एकटेच आहात, जे तुम्ही आहात, बस. तुमची बरोबरी दुसरा कुणीच करू शकत नाही. एकमेवा द्वितीय आहात, अभिमान बाळगायला शिका, बस, बाकी काही नाही. काढून टाका सगळे न्यूनगंड. मी इथून आलो, मी तिथून आलो, आम्ही असं काही नाही. काय आहात नाही महत्वाचं, काय करता आणि काय होता हे महत्वाचं. थॉमस अल्वा एडिसन बहिरा होता, पण त्याच्या आईची प्रचंड इच्छा होती की माझ्या मुलानं शिकावं. आता तो बहिरा आहे, त्याला ऐकूच येत नाही, मग तो ग्रहण कसं करेल काही? पण आईची प्रचंड इच्छा की माझ्या मुलानं शिकावं, आणि तिनं स्वतःच्या बहिऱ्या मुलाला शाळेत पाठवलं. एडिसन आठवडाभर शाळेत जात राहिला. आठवडाभरानंतर एडिसन शाळा सुटल्यानंतर घरी आला आणि आईनं विचारलं, एडिसन कसा होता आजचा दिवस? आणि एडिसन म्हटला, खूप छान. आणि एडिसननं एक पत्र बाहेर काढलं, आईच्या हातावर दिलं आणि आईला म्हणाला, आमच्या टीचरनी तुझ्यासाठी दिलंय. एडिसनच्या आईनं ते पत्र हातात घेतलं, फोडलं, वाचायला सुरुवात केली.
एडिसनच्या शाळेतल्या टीचरनी लिहिलं होतं की तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून उद्यापासून त्याला आमच्या शाळेत पाठवू नका, त्याला कुणीच शिकवू शकत नाही. हे पत्र वाचलं आणि त्या आईच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ पाणी उखळायला सुरुवात झाली. आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू एडिसननं बघितलं. एडिसन म्हणाला, काय गाई? आणि आईनं पटकन डोळे पुसले, काही नाही रे बाळा, आनंदाचे अश्रू आहेत. का ग, काय लिहिलंय आमच्या पत्रात टीचरनी? आणि एडिसनची आई म्हणाली, अरे वेड्या, तुझ्या टीचरनी लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, खूप हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या तुलनेत वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत, त्यामुळे वर्गात शिकवताना आमची अडचण होते. तुमच्या एडिसनला काही दिवस शाळेत पाठवू नका, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना शिकवून आम्ही हुशार करतो आणि मग ती एडिसन इतकी हुशार झाली ना की मग तुम्हाला कळवतो, मग तुमच्या एडिसनला शाळेत पाठवा. एडिसन म्हटला, खरंच मी इतका हुशार आहे? हो ना, माझं बाळ आहेच हुशार. मग आई आता शाळा, आता नाही जायचं शाळेत, आता घरीच शिकूया. आईनं आपल्या बहिऱ्या पोराला सांगितलं की तू हुशार आहेस. आईच्या त्या प्रेरणा बळावर ते पोर शिकत राहिलं. आईनं त्याला फक्त एकच गोष्ट सांगितली, बाळा ज्ञान मिळवायचं आहे ना, एक गुण फक्त स्वतःत रुजव, ज्याचं नाव आहे जिज्ञासा. प्रश्न विचारत राहा फक्त. आभाळात वीज चमकली की प्रश्न विचारायचा, वीज का चमकतीये, शोध का चमकतीये, ऋणप्रभार धनप्रभार एकत्र येतो, चकमक उडते, वीज होते. उत्तर मिळाले की ज्ञान वाढत जाईल बाळा. जिज्ञासा जोपास, प्रश्न विचारत राहा, फक्त प्रश्न विचार, बस, दुसरं काही नाही. हल्ली आमच्या पोरांची अडचण काय माहिती आहे, आमची पोरं प्रश्नच विचारत नाहीत. ह्याची दोनच कारणं असतात. एक एक तर त्याला सगळं कळलंय आणि दुसरं त्याला काहीच कळलं नाही. पण जिज्ञासा हा गुण आमच्या मुलांच्यात नाही, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. मी स्वतः फिजिक्सचा प्राध्यापक आहे, भौतिकशास्त्र शिकवतो. याच्या आधी अनेक प्राध्यापकांनी भौतिकशास्त्र शिकवलं असेल, इथून पुढेही शिकवतील. पण भौतिकशास्त्रामध्ये आम्ही शिकवतो काय? Newton's law, Einstein's rule, Edison's formula. मला कायम प्रश्न पडतो, न्यूटन्स लॉच का, पाटील्स लॉ का नाही, आईन्स्टाईन्स फॉर्म्युलाच का, सांबरेज फॉर्म्युला का नाही, एडिसन्स रूलच का, सूर्यवंशीच रूल का नाही? आमची लोक का नाही संशोधन क्षेत्रात, आमची पोरं का नाही पुस्तकात, आमच्या पोरांच्या नावाने का रूल्स नाहीत, फॉर्म्युला नाहीत, का नाहीत, आम्ही का नाही? याचं कारण आमच्या पोरांमध्ये जिज्ञासाच नाही, आम्ही संशोधनच करत नाही, शोधच लावत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण. शोधानी जग समृद्ध झालंय. आमचं जग समृद्ध करायचं असेल तर पोरांच्या जिज्ञासा रुजवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात मासाहेब जिजाऊंनी काय केलं माहिती आहे? शिवरायांच्या मध्ये हा अलौकिक गुण रुजवला, जिज्ञासा, प्रश्न विचार. यांचं राज्य का, भूमी आमची आहे ना, मग आमचंच राज्य पाहिजे, ते इथं का नको.
ते लढतायत, आम्ही लढणार, आमच्यात सामर्थ्य आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधत महाराज पुढे निघाले. स्वराज्य उभा राहिलं. जिज्ञासा हे त्याचं मूळ होतं, जिज्ञासा. पण हल्ली नाही ती. मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते न्यूटनच सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता. मग ते सफरचंदाचं झाडातनं सफरचंद खाली पडलं. हा, मग न्यूटनला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? मग गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. नाही, बरंच झालं न्यूटनच बसला होता, आपल्यातला एखादा बसला असता आणि पडलं असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता त्याला? बरं झालं मी असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्या मुलाला प्रश्न पडलाच, सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यानं विचारलं आपल्या वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. आमच्या पोरांमध्ये ही जिज्ञासा रुजवा. एडिसनच्या आईनं एडिसनमध्ये जिज्ञासा रुजवली. तो प्रयोग करत राहिला, अखंड प्रयोग करत राहिला, प्रश्न मांडत राहिला, उत्तर शोधत राहिला. एके दिवशी थंडीचे दिवस होते. एडिसन शेकोटी करून शेकत होता, ज्वाळा धडाडल्या होत्या आणि त्याच वेळी आतून आईचा आवाज आला, एडिसन चल बस झालं, ये घरात, आता जेवायला ये. जेवायला जायचं म्हणून एडिसननं पटकन शेजारची माती घेतली आणि त्या जळत्या शेकोट्यांवर टाकली आणि तो जेवायला आत गेला. तासा तासा दीड तासांनी जेवून बाहेर आला. आता एडिसनला वाटलं होतं की त्या जाळांवर आपण माती टाकली त्यामुळे आता शेकोटी विझली असेल, पण बाहेर येऊन त्यानं पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत नव्हती, पण त्या लाकडांचे आता निखारे झाले होते, ते निखारे फुलत होते आणि त्या फुलत्या निखाऱ्यांचा प्रकाश अवतीभोवती पसरला होता आणि सगळा परिसर केशरी झाला होता. त्या एडिसनला प्रश्न पडला, मगाशी तर लाकडं धडाधड जळत होती, आता लाकडं ज्वाळाच्या रूपात का जळत नाहीत? माती टाकल्यावर लाकडं विझली का नाहीत? त्यांचे निखारे का होत आहेत? ती फुलतायत का? शोध घेतल्यावर एडिसनला कळालं, जोपर्यंत लाकडांना ऑक्सिजन अखंड पोचत होता तोपर्यंत लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती. मी लाकडांवर माती टाकली आणि अखंडित मिळणारा ऑक्सिजन लाकडांसाठी खंडित झाला, त्यामुळे ज्वाळा विझल्या, पण ऑक्सिजन अभावी लाकडं विझली नाहीत, लाकडांचं निखाऱ्यात रूपांतर झालं आणि निखारे फुलत राहिले. हेच उत्तर एडिसननं आपल्या प्रयोगात वापरलं. एक निर्वात पोकळीची परीक्षा नळी घेतली ज्यात ऑक्सिजन नव्हता आणि त्यात त्यानं विद्युत तार सोडली. ऑक्सिजन नसलेल्या विद्युत तार असलेल्या त्या परीक्षा नळीला त्याने विद्युत प्रवाह जोडला. विद्युत प्रवाहामुळं ती तार जळाली नाही, ती फक्त तप्त तप्त होत राहिली. इतकी लालबुंद झाली की तिचा प्रकाश सगळ्या खोलीवर पसरला, सगळी खोली प्रकाशमान झाली आणि जगाला विद्युत बल्बचा शोध लागला.
अपंगत्व असलेल्या एडिसननं जगाचं अपंगत्व दूर केलं, त्यांनी जग प्रकाशमान केलं. या बहिऱ्या एडिसननं तब्बल दहा हजार शोध लावले आणि ही सृष्टी समृद्ध केली. चाळीस वर्षाचा एडिसन असताना त्याची आई निर्वतली. आईच्या निधनानंतर आईची खोली आवरावी म्हणून एडिसन आईच्या खोलीत गेला. आईची जुनी ट्रंक त्याला दिसली, ती सावरावी म्हणून आईची ती ट्रंक त्यानं उघडली. त्या ट्रंकेमध्ये चाळीस वर्षापूर्वी एडिसनच्या टीचरनी दिलेलं पत्र तसंच होतं. एडिसननं थरथरत्या हाताने ते हातात घेतलं, वाचायला सुरुवात केली. पत्रात टीचरनी लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका, त्याला कुणीच शिकवू शकणार नाही. हे पत्र वाचत वाचत एडिसनच्या डोळ्यातनं घळ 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 अश्रू खळायला लागले आणि ते पत्र आपल्या हृदयाशी घट्ट कुरवाळत तो म्हणाला, आई, या जगात मला कुणी शिकवू शकणार नव्हतं, मी शिकण्याच्या पात्रतेचा नव्हतो, पण माझ्या सगळ्या कमतरतांवर पांघरून घालून तू मला सतत सांगत राहिलीस, तू हुशार आहेस एडिसन, तू हुशार आहेस. पात्रता नसलेल्या मुलाला या आईनं इतकं हुशार केलं की त्यांनी सगळं जग समृद्ध करून टाकलं. आई मुलाची पहिली शाळा असते आणि शाळा मुलाची दुसरी आई असते. या दोन आईंच्या कुशीत मूल शिकत असतं. आपल्या मुलांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधत चला, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. हा एका आईनं मांडलेला सिद्धांत आहे. त्या आईचं नाव होतं राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, की ज्यांनी इथल्या रानावनातल्या डोंगर दऱ्यातल्या शेतकऱ्यांच्या पोरांमध्ये स्फुल्लिंग चेतवलं, तुम्ही तुमचं राज्य घडवू शकता. आणि ही पोरं ताडकन उभा राहिली, रुमणं बाजूला टाकून हातात तलवारी घेत पोलादी मनगटाने दिल्लीच्या तख्ताला धडका मारत राहिली. अटकेपर्यंत मराठे पोचले. चोहो बाजूला शौर्याचा वनवा वनवा उसळला, लोककल्याणकारी राज्य उभा राहिलं. जगाच्या पाठीवर राज्याभिषेक सोहळा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचाच साजरा केला जातो, कारण या राज्याभिषेकानं जगाला रामराज्याची आठवण करून दिली. या राज्यानं लोककल्याणकारी राज्य उभा केलं आणि हे राज्य मासाहेब जिजाऊंच्या संस्कारातून आलं. साडेतीन.